माननीय आयुक्त साहेब तसेच विभागीय उपायुक्त साहेब आणि माननीय अधीक्षक साहेब यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे आषाढी वारीसाठी पंढरपूर विभाग हा सज्ज झालेला आहे. या पंढरपूर वारीच्या निमित्तानं माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलेल्या बैठकीतील निर्देशानुसार पंढरपूर विभागाने आपल्या या अंतर्गत अनेक पथकांची नियुक्ती करण्यास सांगितलेली असल्याने त्याप्रमाणे या विभागाकडे एक निरीक्षक, दोन दुय्यम निरीक्षक, एक सहाय्यक दुय्यम निरीक्षक व चार जवान अशा पद्धतीचं पथक कार्यरत आहे. या प या पथकाकडील कार्यक्षेत्र हे चार तालुक्यांचे आहे. तसेच आता वारीच्या माध्यमातून पंढरपूर शहरामध्ये तसेच वारी मार्गावरती या पथकामार्फत अवैध दारे धंदे चालणार नाहीत, तसेच त्या त्यांच्यावरील प पथकाच्या कारवाई वगैरे करण्यात येणार आहेत. तसेच जाहीर <clears throat> वारी मार्गावर असलेल्या जे काही लायसन्सेस आहेत, या विभागाकडून मंजूर केलेले व कार्यान्वित असलेले जे काही लायसन्सेस आहेत त्यांच्या जाहीर कोरड्या दिवसाचे आदेश लवकरच माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडून पारित होणार असून त्याची अंमलबजावणी कडक पद्धतीने होईल, प्रभावीपणे होईल याची दक्षता या विभागामार्फत घेण्यात येणार आहे. तसेच या व्यतिरिक्त या पथकाव्यतिरिक्त विशेष भरारी पथक, भर विभागीय भरारी पथक आणि अतिरिक्त कर्मचारी संवर्गाची नियुक्ती देखील माननीय अधीक्षक साहेबांच्याकडून केली जाणार आहे आणि या सर्व कामकाजाचं प्रत्यक्ष नियंत्रण हे माननीय अधीक्षक साहेबांच्याकडे आहे. धन्यवाद.